ही एक पोलीस गाडी आहे, रिपेअरला आली. आता हे लाईट तर लागते याचा, हे बघा लाईट लागते पण गाडी रेस होत नाही, रेस होत नाही, मागची बाजू पुढची बाजूला पण जात नाही. तर इथं आपण चेक करायचं आज काय प्रॉब्लेम आहे. पहिले तर आपण त्याची बॅटरी चेकअप करून घेऊ, खोलून घेऊ स्क्रू, तेव्हा लक्षात येईन आपल्याला काय प्रॉब्लेम आहे. स्क्रू खोलून घेतला, बघू चेक करू. हे बघा बॅटरी, बॅटरी आता चांगला आहे पण गाडी मागची आणि पुढची बाजूला जात नाही. त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, बॅटरी चांगला आहे, लाईट पण लागतोय, बंद पण होतोय आणि ऑपरेट का नाही होत, त्याच्यासाठी आपल्याला याचा किट चेक केला पाहिजे. आणि हा किट पण सर्किट किट पण चांगला आहे, कटआउट हा बी चांगला आहे. काय झाला असेल तो चेक करायचा आपल्याला. तर छोटासाच प्रॉब्लेम असतो पण ते आपल्या लक्षात येत नाही. हे बघा याचा सर्किट किट आहे, हा चेक करून घेऊ आपण याच्यामध्ये काय झालं आहे. हा चेंज करून बघू, त्याच्या बादमध्ये आपल्याला कळणार की काय प्रॉब्लेम आहे याच्या. वायरपासून वेगळा करून घ्यायचा आपल्याला, हे कनेक्शन आहे त्याचा, हे इथनं आपण वेगळा करून घेऊ दुसरा पार्टपासून. हे वायरपासून आपण वेगळा केला, बघू शकता तुम्ही. हे त्याचे तीन वायर, तीन कनेक्शन आहे त्याचे. हे ऑपरेटिंग सिस्टमसाठी यूज होतो. आता हा चेंज करून बघू, हा पार्ट जर बदलला तर कदाचित आपली गाडी ऑपरेट होईल माझ्या अंदाजानुसार. दुसरं सर्किट किट टाकून बघू, आपलं सर्किट किट घावलं आहे पण आता काय पाच मिनटं कस्टमरमुळे गेले परत, त्यामुळे आपण हे टाकून बघू होते का रेस होते का गाडी, ते चेक करून घेऊ. नवीन आहे आपल्याकडे, हे झालं बसून घेतलं आपण. चला बटन चालू करून होते का चालू बघू आपण एकदा. नाही, अजून काही रिस्पॉन्स नाही आहे, नो, नवीन टाकून सुद्धा रिस्पॉन्स नाही आहे. काय झालं असं, याला रिपेअर केल्याशिवाय जमणार नाही, रिपेअर करायलाच लागेल. नवीन किट टाकून सुद्धा जमलं नाही. बॅटरी चालू आहे, किट चालू आहे. एकदा बटन ओपन करून बघू, त्या बटनमध्ये प्रॉब्लेम आहे का काय आहे ते लक्षात येईना. बटन काढून बटन चेक करू, म्हणजे बटनमध्ये आपल्याला कळेल प्रॉब्लेम आहे का कुठे आहे. कुणाला प्रॉब्लेम कळत असेल नक्की सांगा. हे बघा, हे बटन पण वरती काढून घेतलं आपण. तर बटन टाकल्यावर चालू झाली तर ठीक आहे, नाही तर मग दुसरा प्रॉब्लेम चेक करायला लागेल. पहिले किटचं बघितलं तर बटनचं बघू. हे आपण बटन घेऊ बाहेर काढून. अर्धा पाऊण तास झाला झटतोय पण चालू व्हायला तयार नाही गाडी, गाडी चालू व्हायला तयार नाही. सर्किट बटन, प्ले बटन सगळं टाकून बघितलं पण चालू व्हायला तयार नाही. आणि हे याचे येते चार्जर, जर हा ग्रीन लाईट जर चालू असेल ना हे लावल्यानंतर पिन, तर समजा चार्जर कनेक्ट झालंच नाही. त्यासाठी हा लाईट व्हायला पाहिजे रेडमध्ये. आता ही पिन लावून चेक करू आपण, रेड होतोय का ग्रीनच राहतो. हे बघू शकता तुम्ही, इथं लावतोय आपण पिन. हां, इथं पिन आता कनेक्ट करतोय आणि इकडे बघा, इकडे झालंय रेड लाईट. आता हे चार्जिंग आपण एक दीड तास चार्जिंग करू याची आणि मग बघू चार्जिंग होती, चार्जिंग झाल्यानंतर चालू होते का कशी, त्यानंतर कळन. बाकीचं उर्वरित काम चालू झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ मी करून दाखवतो.